तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला, जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला, तुळशी माळ.
नाचत यायचं. वाटाणा असला एखादी चप्पी केली चप्पी आणि तो घरात गेला, रावणाचा मुकुट आलाय.
Very good. Photo काढ, व्हिडिओ काढ. शहर ये, तू आरती कर. छोटासा.
पूजा करते.
मी इथे टाक. इथे बघ. स्टाईल नको मारू. देणार देणार, मी भरवणार तुला. थांब ना सर, एक सेकंड.
ए हिरो, स्टाईल मार, स्टाईल मार.
ए.
त्याला आवडली.
हात लाव आरतीला. अच्छा, इथे हात लाव. हा, तुला देणार ते पण दादा, इथे दादाकडे बघ. एक फोटो घे रे माझा. नागपंचमी स्पेशल. ओके. येतोय का मी? चालू आहे ना?
ते तिकडे काही पिंजर आहे का बघ, काळा बीर आहे का बघ.
हो, आहे.
हो, त्याने एकाला आहे ना, आधी पहिले सात काढ, त्याच्यामध्ये एक बांधा काढ, त्याला शेपूट
पहिले हे मिक्स करायचं आहे ना, पण कशामध्ये?
कशामध्ये?
नुसते असे काढायचे?
हा, चंदनाचा काढ एक.
म्हणजे हे कशामध्ये घ्यायचे?
डिश घे, डिशमध्ये थोडंसं ओलं कर.
हा, डिशमध्ये ओले करून. हा, तेच मी विचार.
वेगवेगळे आहेत ते. हा.
आणि डिशमध्ये ओले करून काडीने काढायचे.
हे बघ, दोन पिंजऱ्याचे काढ.
हा.
हा, तीन लालाचे काढ, तीन दोन पाच झाले. एक ह्याचा काढ, चंदनाचा काढ आणि एक ह्याचा काढावा लागेल. तीन ते झाले, तीन दोन पाच, ते एक नाही, गुलाब.
असे टोटल किती काढायचे?
एकूण सात.
सात काढायचे.
सात ते काढायचे आणि विंचू आणि पाल वेगळी, ती काळी.
हं? चल. म्हणजे इथे घे, एकदम असं नको, जरा पुढे घे. हा, तो फोटो मान ठीक आहे, तुला अंदाज येईल. आणि इथे मला हे सगळे फळं ठेवायचे आहेत, इथे गणपती मांडायचा आहे, इथे सगळे आपले पंचांग सगळं ते ठेवावं लागेल. हा.
हो, चालेल. केलं मी काढेल ना, काढताना शूटिंग.
बोट बाहेर काढ, बोट बाहेर काढ.
काढते असं. इथे इथे असे मी काढताना दाखव, झूम करून घे.
मी काढते तसं दाखव.
करू का क्लिक?
चालू आहे, असं झूम करून घे. घे झूम करून.
क्लिक पण करायचे.
चालूच आहे ते.
यातलं घेतलं ना माती? झालं बरोबर. आता तिथे साडी इथे माती तिथे.
पकड, माझा घे पहिला. हार येतोय आता. मी असं घालतो वाटते.
कसं आहे?
हे घेतलं हार, आता हे घे.
मी घेतला.
त्याच्यावरती फुलं घालतो.
दे.
ती फुलं होय.
व्हेरी गुड. मस्त केलाय हार तुम्ही.
आता ते हे कर, चाफ्याची फुलं.
सर्व पूजेची तयारी झालेली आहे. पूजा व्हायच्या आधीचा हा फोटो आहे. असा सुंदर असा हार केलेला आहे आईने आमच्या. ओम श्री नागदेवताय नमः. ही नागांची नावं आहेत, वासुकी, कालिया. हे आपल्याला सगळ्यांना परिचित असलेलेच नाग आहेत. पूजा झाल्यानंतर परत एकदा बघूया आपण.
आहे. तू चमचा आणलेला ना इकडे? चमचा आणलेला ना?
किती पानं?
नीट पकड. पहिली माझी घे. हे घे, दाखव. लाया आहे हा, लाया ह्याच्यात टाकल्यानंतर हे दूध ह्याच्यामध्ये आम्ही थोडं थोडं टाकतो असं सर्व ह्याच्यामध्ये.
दाखव दूध.
तात्या केलं आरती.
पहिलं पूर्व पश्चिम आरती करतो. पकड पकड नेट. हां.
तुझा पण फोटो नमस्कार आणि सांगते टाकली हा.
क्लिक करू?
नाही, मी ऑलरेडी चालू केलं आहे.
तू काय?
चालू केलेलंच आहे. Thank you. तुझा काढू. आणि हा आहे आमचा हिर, तो माझे व्हिडिओ काढतोय.
हो, घेतल्या. आणि शीतला देवीचं मंदिर आहे आणि हे मंदिर अतिशय जुनं आहे, प्राचीन असं. हे बघ, स्वरायला ना कालियाने गिफ्ट आणलंय.
ओय दादी,
ए, तुझा फ्रेंड आहे ना तो, आता तो फ्रेंड झाला तुझा.
दादीला तुझी तुझी आहे. दीदी, दादीला तुझी आहे.
स्वराय, कोण आहे रे?
आता मला नाही देणार. आता मला जाऊन नाही देणार.
नाही. स्वराय, स्वराय, बघू इथे बघू. स्वराय, कोण येणार आहे? कोण येणार आहे?
बाप्पा.
कोणते बाप्पा?
दिन माझे पप्पा.
हं?
दिन.
ए.
डगची बोल.
वाजव नीट.
हे बघ. आजी, हे बघ.
हळूहळू फिरव, एकदम जोरात नको फिरवू.
चला, सुरुवात करा. तुम्हाला कोणी.
सुख करता.
जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव.
मस्त वाटते.
परसाद.
ते सगळं पूजा म्हणजे मांडल्यावर.
काय जे आहे घरातलं ते सगळं गुंडाळून ठेवायचं.
हे फोटोग्राफर.
हे बघ.
उचलून ठेवायचं पुन्हा कधी लागली.
थोडं थोडीशी आहे.
असू दे, तुम्ही बघा त्याच्यात.
अजून काहीतरी तुला सांगणार आहे. कुठे आपल्या जवळपास आंबा? नियरेस्ट आंबा कुठे?
नियरेस्ट आंबा.
नियरेस्ट.
लोकेशन सारखं नियरेस्ट.
समिता ते विचार की तुझ्या मांडतात का, जिला मांडून ठेवू, तो आला ती मांडेल.
मला वाटतं हे ठेवून द्यायचं तोपर्यंत.
हा, विचार ना. समिता वहिनी, हे थोडं या साईडला ऑफसेट काय घेतलं का? घेतलं ऑफसेट का नाही दिलं याच्या खाली यायला?
नाही नाही नाही.
तसं नाही नाही, हे तुम्ही एकदम सेंटर का काढला असं ऑफसेट म्हणजे?
बोलत नाही, निनादकडे पूजा असं बोलत नाही, कळलं का? भाऊंकडे पूजा आहे असं आम्ही बोलतो घरी. सखाराम भाऊंकडे पूजा आहे असंच आमच्या घरी बोलतो. भाऊजाचं माझा तेच बोलत. मग कोणाकडे गेली?
बाबूदादा जात नाही.
कसं माहिती आहे का? सखाराम भाऊंकडे कोणाकडे पूजा आहे? असं अर्जुनकडे, सुरेशकडे, असं असं विषय. निनादकडे पण मला काय ती शनिवार पकडते. काय करू? शनिवार मला टीव्ही पडते वेळ जातो.
बरोबर.
काय होतं मध्ये तिथे प्रत्येकाला ना निरांजन द्यायची, चमचा द्यायचा, ताट द्यायचं, पाणी द्यायचं, हे ते करतो ना, ते कमरेची वाट लागते माहिती आहे. सकाळी 7 ते 10, 10:30 पर्यंत 3 तासामध्ये वाट लागते. देवाने वनस्पती रसुदुपार्थ दीपम दीपार्थ दीपम साक्षात प्रतियोग. अरे हरिओम बाबा कोण करते?
हा.
हा तू? अरे वा, हरिओम हरिओम. सगळे आरती घ्या ना सगळ्यांनी.
आरती दे सगळे.
या आरती घ्या. ते बंद वाट हे जाते ना. कधीच हे लांबटी वाचलं ना का वाट येत नाही त्या. गोंडीवाली तुळशीपत्र घ्या हातामध्ये.
घेतलं का?
माझ्या लग्नाला बोलवा तुझ्या मग.
तुम्हाला पूजेला आलं पण टाइम आहे का? काय का? हा? लग्नाचा विषय
कोणाचे विचारते?
दादा आहे ना अजून.
एवढं पाणी कुठे जातं? तिकडे बालदी लावायला लागलं, वरती सुद्धा बघा कमी जातात.
तू काय बघ आणि ते उलट हे म्हणजे ते कापड तर टोक दुसरीकडे वळव.
कुठून पण गेलं?
माहिती आहे त्याची मजा घेऊ सांग. फ्रुटी दिली, आता पुढे काय?
24 24 पांढरे केस, नाही नाही, 24वा फ्लोअर.
पांढऱ्या केसांमुळे आता स्वतःशीच बोलू नका, फक्त कलर करा. गोदरेज एक्सपर्ट रिच क्रीम मध्ये आहे ॲलोवेरा. आता केस दिसतील सॉफ्ट आणि shiny. Godrej expert rich cream.
Aloe
और में हुई बादल फटने से तबाही, नेपाल आए सैलाब से बह गया नेशनल हाईवे। फैला हुआ है और इस पर बात करने के लिए हमारे साथ मौजूद है मैट एक्सपर्ट मोहम्मद रफी साहब। पहले इनसे जानना चाहेंगे कि मौसम क्या है।
शुलिया भाई, ये जानते हैं कि पहले अगर थोड़ा सा 3-4 दिन पहले से 11 तारीख के 12 तारीख के बाद एक मौसम एकदम नासाज़गार रहेगा, जिसमें वाइड स्प्रेड बारिशें होंगी और इसमें साथ साथ हेवी टू वेरी हेवी रेनफॉल जो हमने पहले दिया था।